संत तुकाराम नगर येथील पिंपरी चिंचवड महापालिकेने बसविलेले 50 किलो क्षमतेचे Ecoman Mashin कोणतीही पूर्वकल्पना न देता वाकड येथे हलविणाऱ्या कंत्राटदाराविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी दिलेत. तसेच Mashin बंद ठेवल्यापासून दिवसाला 100 रुपयांचा दंड भरण्याचेही फरमावले आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने 12 लाख रुपये खर्चून खरेदी केलेली Ecoman Mashin संत तुकाराम नगर येथून चोरीला गेल्याची बाब शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. चोरीला गेलेल्या मशीनबाबत संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरत या प्रकरणी फौजदारी गुन्हा नोंदविण्याची मागणीही शिवसेनेने केली. तसेच या मागणीसाठी सहायुक्त अमृत सावंत यांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला होता. या प्रकरणी करण्यात आलेल्या चौकशीत संबंधित Mashin कंत्राटदाराने कोणतीही परवानगी न घेता परस्पर हलविल्याचे स्पष्ट झाले असून त्याच्या विरोधात फौजदारी करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर परदेशी यांनी दिले असून अनामत रक्कम जप्त करत Mashin बंद ठेवल्यापासून दिवसाला 100 रुपयाचा दंड भरण्याचे फरमावले आहे.